संजय पाटील, विशाल पाटील यांच्यातच रस्सीखेच, विलासराव ठरणार किंगमेकर. SANGLI लोकसभा निवडणुकीसाठी जत तालुक्याचे निर्णायक मतदान मानले जाते. सुरुवातीला तिरंगी लढतीचे चित्र असणारी ही निवडणूक जत तालुक्यात मात्र दुरंगी लढतीत महायुतीचे संजय पाटील, अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यात खरी रस्सीखेच दिसून आली. लोकसभा निवडणूक ही आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी मैदान तयार ठेवण्याच्या दृष्टीने नव्याने आमदारकीसाठी इच्छुक असलेल्यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. शिवाय भाजपला रामराम ठोकून अपक्ष उमेदवार विशाल यांना पाठिंबा देणारे विलासराव हे यंदा किंग मेकरची भूमिका पार पाडणार का हे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. माजी आमदार VILASRAO JAGTAP, खासदार संजय पाटील यांच्यात पडलेली वादाची ठिणगी आणि यातून जगताप यांनी पक्षश्रेष्ठींवर नाराजी व्यक्त करून तडकाफडकी दिलेला राजीनामा ही भाजप अंतर्गत जतमधून पडलेली पहिली ठिणगी होती. यातून पुन्हा एकदा VILASRAO JAGTAP यांनी दुष्काळी फोरमच्या माध्यमातून निवडणुकीत बंड पुकारले. याला कवठे महांकाळच्या अजितराव घोरपडे यांची साथ मिळाली. दुसरीकडे काँग्रेसच्या हक्काच्या बालेकिल्ल्यावर शिवसेनेने केलेला दावा यातून विशाल पाटील यांनी बंडाचा झेंडा स्वीकारल्याने त्यांना जत आणि कवठे महांकाळमधून मोठी ताकद मिळाली. दरम्यान खासदार संजय पाटील यांनी म्हैसाळ विस्तारित योजनेला दिलेल्या बळाच्या जोरावर आणि दुसऱ्या फळीतील प्रकाश जमदाडे, डॉक्टर रवींद्र आरळी, तम्मनगौडा, रवी पाटील या नेत्यांना सोबत घेऊन जत तालुक्यात लोकसभेला सामोरं जाण्याचं धारिष्ट्य दाखवलं. मात्र जिल्ह्यात शिजलेल्या राजकारणाची झळ जत तालुक्यापर्यंत पोहोचली. यामध्ये नेते एका व्यासपीठावर तर सर्वसामान्य कार्यकर्ते एका बाजूला अशी परिस्थिती निर्माण झाली. या निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी ही निवडणूक भावनिकतेच्या जोरावर लढवली. यात त्यांनी जत तालुक्यातील जनतेमध्ये आपला विश्वास निर्माण करण्या निर्माण करण्यास काहीसे यश मिळवले. Bureau report, S B N Marathi, Sangli.